चला तर नादखुळा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे लहान मुलांसाठी, शाळेवरून आल्यावर त्यांना काहीतरी खायला लागतं, मग हलकं फुलकं मी त्यांच्यासाठी बघा तुम्हाला बघितल्यावर मी समजेल मी काय बनवते. त्यासाठी लागणार आहे आपल्याला गव्हाचं पीठ घेतलंय मी, आणि दुसरं घेतलं आहे गूळ आणि पाणी. मी पाण्यात गूळ टाकले, थोडीशी इलायची पावडर टाकली आणि एक चिमूटभर मीठ टाकले. आता मी हे पीठ याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. हे बघा, हे गूळ आपलं मी तुम्हाला दाखव. हे गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला पाण्यात हे करायचं आहे. इलायची पण यातच टाकायची आहे आपल्याला, आणि थोडासा सोडा पण टाकायचा आहे, खायचा सोडा. चार वाजता शाळेतनं मुलं आले की त्यांना भूक लागते, त्यासाठी हे खूप चांगलं स्नॅक्स आहे. तुम्हीही एकदा ट्राय करा आणि शे पौष्टिकही आहे. याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे गूळ आणि पाणी, असं हलवत राहायचं आहे एक पाच मिनटं. जास्त वेळ नाही लागणार, लगेच एकत्र होते. बघा, हे बघा किती छान दिसत आहे. लहान मुलांना पॅनकेक म्हणला तरी चालेल याला. जेव्हा आपल्याला हलकी फुलकी भूक लागते त्यावेळेस हे करून खाल्ला तरी आपल्याला पोट भरते आणि आपल्याला पौष्टिकही आहे. ज्यांची मुलं चपाती खात नाहीत त्यांना अशा पद्धतीने करून द्या लहान मुलांना, ते खातील आवडीने.
बघा आम्ही आता हे बनवलंय, बघा तुम्ही किती मस्त दिसत आहे. आणि आता हे लय मस्त आहे, तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि लाईक सबस्क्राईब करायचं बाबा. आम्ही एवढा मेहनत केले, आता लाईक सबस्क्राईब तुम्ही बी करा, तुम्ही बी एकदा ट्राय करून बघा. हम्म, लय मस्त आहे हे जे हे आहे ना, हे लय मस्त आहे.
ते घास पण नाही.
तुम्ही एकदा ट्राय ट्राय करून बघा, होतंय.
असं भाजायचं. असं जास्त मोठा.
हे बघा किती छान दिसत आहे. तुम्हीही ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आवडली असली तरी, नाही आवडली तरी मला सांगा.
हे.